नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या संक्रांतीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण संक्रांतीचे फल, या संक्रांतीला द्यावयाचे दान, तसेच किंक्रांत संक्रांतीमध्ये वर्ज्यकर्मे कोणती आहेत, sankrant kashavar aali aahe, तिने काय परिधान केले आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच सुरू करूया व्हिडिओ. संक्रांत मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. हा संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून ती पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल आपण जाणून घेऊया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या सर्व वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालात काय दान द्यायचे त्याने आपल्याला पुण्यप्राप्ती होईल ते आता पाहूयात. नवे वस्त्र, नवी भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी यथाशक्तीपणा यथाशक्तीपणे दान द्यावीत. आता आपण किंक्रांत कधी आहे हे पाहूयात. किंक्रांत म्हणजेच करिदिन बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. संक्रांतीमध्ये वर्ज्यकामे कोणती आहेत ते देखील आता आपण जाणून घेणार आहोत. तर संक्रांतीमध्ये पुढील कामे करू नयेत. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, तसेच गाई म्हैशीची धार काढणे आणि कामविषयक सेवन ही कामे संक्रांती काळामध्ये अजिबातच करू नयेत. तर अशी ही संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.